या पोझिशन मध्ये यायचं. स्लो वन, वॉक करायची फक्त अशी. टू, थ्री, हाताने वॉक करायची आहे. फोर, फाय, सिक्स, सेवन, एट, नाईन, 10. याच पोझिशन मध्ये जायचं. त्यानंतर या पोझिशन मध्ये पूर्ण लोअर बॉडीसाठी फास्ट करायचं. वन, समोर बघायचं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. या पोझिशनमधून जायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. समोर समोर पायाला घ्यायचं, समोर समोर किक मारायची पायाला समोर अशी. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. वापस या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हळूहळू मागे जायचं आणि वापस आपल्या वॉकवरती जायचं हाताच्या. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास नॉर्मलच ठेवायचा आहे करताना. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आणि ह्या पोझिशनमध्ये यायचं. आता पायाला क्रॉसमध्ये, ठीक आहे, असं क्रॉसमध्ये न्यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. वापस या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. या पोझिशनमध्ये यायचं, पायाला असं बाजूला करायचं अँड रिलॅक्स. हिप्स जमिनीला लावायचे आणि रिलॅक्स करायचं या पोझिशनमध्ये. हात असे बाजूला ठेवायचे पायाच्या, डाव्या साईडला ट्विस्ट करायचं आपल्या चेहऱ्याला. श्वास नॉर्मल करून घ्यायचा. रिलॅक्स. हिप्सवरती बसायचं आणि वापस हे व्हेरिएशन.